नमस्कार, Prana healing and occult सायन्समध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण डिसेंबर 2025 या महिन्याचं कर्क राशीच्या जातकांचं राशीफल बघणार आहोत. कर्क राशीवाल्यांना हा महिना कसा जाईल, रिलेशनशिप असेल, जॉब असेल, बिझनेस असेल, आर्थिक परिस्थिती असेल, आरोग्य असेल, ह्या गोष्टी तुमच्यासाठी कशा राहणार आहेत ते बघणार आहोत. डिसेंबर 2025 हा महिना कर्क राशीच्या जातकांसाठी खूप उत्तम असणार आहे. मात्र 15 दिवसानंतरचा जो काळ आहे तो तुमच्यासाठी खूप आव्हानास्पद राहणार आहे. खूप खूप आव्हान तुमच्या म्हणजे खूप खूप प्रॉब्लेम्स क्रिएट होतील, अशा काही गोष्टी घडतील ज्यांना तुम्ही परेशान होऊन जाल किंवा काही गोष्टी होणारच नाहीत तुमच्याकडनं, असा हा महिना तुमच्यासाठी असणार आहे. पण मात्र तुमच्यामध्येही इतकं सामर्थ्य आहे की तुमच्या सामर्थ्याच्या बळावर तुम्ही ह्या महिन्यामध्ये सगळ्या संकट असतील, कुठल्याही काही प्रॉब्लेम्स जरी आले तरी तुम्ही त्याच्यावर मात कराल. तेवढी मात करण्याची शक्तीही तुमच्यामध्ये येणार आहे. करिअरच्या बाबतीत जर विचार करायचा म्हटला, जे लोक जॉब करतायत त्यांच्यासाठी हा महिना चांगलाच असणार आहे. जर तुम्ही जॉब चेंज करण्याचा विचार करत असाल किंवा दुसरीकडे शिफ्ट होण्याचा विचार करत असाल जॉब निमित्त, तर हा महिना तुमच्यासाठी खूप उत्तम असणार आहे. विशेष म्हणजे त्यातून तुम्हाला यशही चांगलं आहे. जे असं नाही की चेंजेस केल्यानंतर तुम्हाला आव्हानच येत असतील किंवा प्रॉब्लेम्स खूप येतील, असं काही होणार नाही. सगळं सुरळीत पार पडणार आहे, सगळ्या काही गोष्टी सुरळीतपणे होणार आहेत आणि तुम्ही करत असलेले चांगले काम, तुमचे कष्ट याची दखल घेतली जाईल. तुमच्या कामाची वरिष्ठांकडनं वाहवाह केली जाईल, वरिष्ठांकडनं तुम्हाला या कामाचं दाद दिली जाईल व त्याचं फळही तुम्हाला मिळेल. व्यावसायिकांचा जर विचार करायचा म्हटला, या महिन्याची सुरुवातच तुमच्यासाठी खूपच चांगली आहे. व्यवसायाच्या विस्तारासाठी या महिन्याला तुमचा खूप प्रवास होणार आहे. पण मात्र प्रवास जरी खूप झाला तरीही त्या प्रवासातनं तुम्हाला खूप चांगले रिझल्ट मिळणार आहेत आणि खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला व्यवसाय तुमचा एक्सप्लान होणार आहे. जर पार्टनरशिपचा विचार करायचा म्हटला, जर तुमच्या कुठल्याही व्यवसायामध्ये, तुमच्या बिझनेसमध्ये जर पार्टनर असेल तर कुठलाही सल्ला तुम्ही एकटे घेऊ नका ह्या महिन्यात, ते अंगाशी येऊ शकतं. म्हणून 4 वेळेस का विचारायचं असेल ना, पार्टनरला विचारूनच कुठलीही गोष्ट करा, पार्टनरला मध्यस्थी टाकूनच कुठली तरी गोष्ट करा. म्हणजे नंतर असं नको व्हायला की तूच एकट्याने निर्णय घेतला की तुमच्याचमुळे झालं, असं नको व्हायला. आणि जर तुमच्या डोक्यामध्ये व्यवसायासंबंधित जर नवीन काही गुंतवणुकीचे विचार येत असतील, न्यू प्रॉपर्टी घेण्याचे विचार येत असतील, नवीन काही बिझनेस मोठा करण्याचा विचार येत असेल, तर कुठलीही प्रकारची गुंतवणूक जर तुमच्या डोक्यात आली असेल, ती गुंतवणूक तुमच्यासाठी फायदेशीरच ठरणार आहे आणि त्या गुंतवणुकीचा फायदा तुम्हाला फ्युचरमध्ये खूप चांगल्या पद्धतीने होणार आहे. आर्थिकदृष्ट्या जर विचार करायचा म्हटला ना, तर तुमचा अर्धा महिना खूप चांगला जाणार आहे सुरुवातीचा. म्हणजे अर्ध्या महिन्यामध्ये तुम्हाला आर्थिक परिस्थिती खूप चांगली राहील किंवा आर्थिक गोष्टी सगळ्या स्टेबल राहतील, म्हणजे इन्कम खूप चांगल्या पद्धतीने असणार आहे. आणि जशी इन्कम असेल पण तसा खर्चही खूप वाढणार आहे, पण मात्र तो खर्च काहीतरी शुभ कार्यासाठीच होणार आहे. खर्च होईल हे निश्चित, पण तो खर्च वायफळ होणार नाही, तर तो शुभ कार्यासाठी, कुठलंही शुभ कार्य असेल घरातलं किंवा दान धर्म, अन्नदान असेल अशा, किंवा घरातलं लग्न असेल, कुठलीही छोटी मोठी पूजाविधी असेल, कुठल्या ना कुठल्या कामामध्ये तुमचा खर्च हा होणार आहे. आणि त्यासोबत तुम्ही ह्या महिन्यामध्ये शेअर मार्केटमध्ये जर पैसा गुंतवायचा असेल तर उत्तम वेळ आहे. आणि दुसरं म्हणजे रिनोव्हेशनही करू शकाल घराचं ह्या महिन्यामध्ये, म्हणजे घराचे रिनोव्हेशनचे योगही तुमचे ह्या महिन्यात आहेत किंवा मुलांच्या शिक्षणातही तुमचा खर्च होणार आहे या महिन्यात. नातेसंबंधांचा जर विचार केला तर त्यामध्ये रिलेशनशिपमध्ये जे असतील त्यांच्यामध्ये ह्या महिन्यात काहीसा तणाव निर्माण होईल, म्हणजे काहीसा तणाव ह्या महिन्यात तुमच्यामध्ये बघितला जाईल की एकमेकांबद्दलची नाराजी असेल, एकमेकांबद्दलचे गैरसमज असतील, तर ह्या महिन्यामध्ये असे काही गोष्टी तुमच्या रिलेशनमध्ये या महिन्यात दिसतील. आणि त्याचमुळे ह्या महिन्यामध्ये तुमच्या पार्टनरसोबत संवाद साधत असताना विचार करून संवाद साधा. म्हणजे असं नको व्हायला की अति बोलण्याच्या नादामध्ये खूप चुकीच्या गोष्टी बोलून जाल किंवा खूप काही चुकीच्या गोष्टी तुमच्या तोंडून निघतील किंवा चुकीचं वातावरण निर्माण होईल, असं काहीही करू नका. आणि शक्यतोवर कुठलाही गैरसमज असेल तर तो दूर करण्याचा प्रयत्न करा. हे छोटे छोटे गैरसमज असतात जे आपल्या नात्यामध्ये ताणतणाव निर्माण करतात किंवा नात्याला दूर करतात आणि याच्यामुळेच नातं कुठे ना कुठे स्पॉईल होण्याचीही शक्यता असते. आणि जे शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी हा महिना काहीसा उतार चढावचा राहणार आहे. म्हणजे कधी अभ्यासामध्ये प्रगती जाणवेल तर कधी अभ्यासामध्ये तुम्हाला खूपच प्रॉब्लेम्स जाणवतील. कधी कधी असं वाटेल की अभ्यासाचा खूप इच्छा आहे पण करायचा कंटाळा येतोय किंवा होत नाहीये किंवा जो केलेला अभ्यास आहे तो लक्षात राहत नाही. अशा काहीशा गोष्टी तुमच्या आयुष्यात ह्या महिन्यात होणार आहे. म्हणजे एकंदरीत बघायचं म्हटलं तर ह्या महिन्यामध्ये अभ्यासाच्या बाबतीत तुमचं मन खूप विचलित होईल. पण मग विचलित जर मन होणार आहे हे आता अगोदरच तुम्हाला माहिती आहे, तर तुम्हाला मनाला कुठे ना कुठे स्थिर करायचं आहे. स्थिर करण्यासाठी काय कराल? स्थिर करण्यासाठी सगळ्यात मोठा उपाय म्हणजे मेडिटेशन. 10-15 मिनिटाचं जरी मेडिटेशन केलं तरी खूप असतं. असं होतच नाही की 10-15 मिनिटं स्टुडंट्स काढू शकत नाहीत. ते बोलण्याच्या गोष्टी असतात की नाही आम्हाला वेळ नाहीये, पण 10-15 मिनिटं सहज कुणीही काढू शकता आणि 10-15 मिनिटं वेळ काढून मेडिटेशन नक्की करा. हा महिना तर एकंदरीत काहीसा मिश्र स्वरूपाचा आहे, काहींसाठी चांगला तर काहींसाठी वाईट. जर तुम्हाला राशीफल आवडलं असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट नक्की करा. जय गजानन.